आज आपण अगदी एक वाटी वरी तांदूळपासून उपवासाची अगदी मस्त रेसिपी करणार आहोत. पटकन होते, काही वेळ लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी नसताना आपण करू शकतो. एक वाटी वरी तांदूळ एक तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, छान असा भिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता जास्तीचं पाणी आहे ते काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व वरी तांदूळ काढून घ्यायचे आहेत. हे बघा, आता त्यामध्ये एक उकडलेला बटाटा घालायचा आहे. फक्त इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे एक वाटी वरी तांदळासाठी. साल काढून बटाट्याच्या फोडी करून ह्यामध्ये घालायच्या आहेत. आपण उपवासाचे मस्तपैकी धिरडे करणार आहोत. खूप छान होतात, मऊसूद होतात आणि पटकन होतात, पोटभरीचे असतात, त्यामुळे नक्की ट्राय करा. एक बटाटा घातल्यानंतर त्यामध्ये आपण अगदी दोन चमचे शेंगदाणे घालणार आहोत आणि तिखट तुम्ही जसे खात असाल त्यानुसार हिरवी मिरची घालायची आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि अगदी थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण बारीक वाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा, आपलं मिश्रण छान असं वाटून झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेऊयात छानच. हे बघा, आता हे सर्व मिश्रण एका बाउलमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी यामध्ये आणखीन ॲड केलेलं आहे मी. थोडंसं जिरं घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं धिरड्यांसाठी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता एक साईडला मी तवा तापत ठेवलेला आहे, लगेचच आपण धिरडे करायला घेऊयात. अगदी पटपट होतात, काही वेळ लागत नाही आणि अगदी जाळीदार आपले धिरडे तयार होतात. तवा छान तापलेला आहे. इथे मी नॉनस्टिक तवा वापरलेला आहे. थोडंसं अगदी तूप किंवा तेल घालायचं आहे शेंगदाण्याचं आणि टिश्यू पेपरनी छान असं तेल पसरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता तवा खूप तापलेला आहे, त्यामुळे थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे, म्हणजे तव्याचं जे टेम्परेचर आहे ते लेवलला येतं आणि आपला जो धिरडा आहे तो छान असा पसरला जातो. हे बघा, अगदी खूप पातळही नाही, खूप जाडही नाही, मीडियम असा हा धिरडा आहे ते पसरवून घ्यायचा आहे उपवासाचा. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान जाळी पडलेली आहे. आणि अगदी एक मिनिटभर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वरून आपलं धिरडं आहे त्याला भेगा पडत नाहीत किंवा चिरा जात नाही. अगदी एक मिनिटं झाकण ठेवूयात. एका मिनिटानंतर आपण पाहूयात मस्तपैकी आपल्या धिरड्याला वाफ आलेली आहे. आता आपण पलटी करून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तूप किंवा तेल सोडायचं आहे. हे बघा, अगदी पटपट होतात, काही वेळ लागत नाही. हे बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं आपण खरपूस शेकून घ्यायचं आहे. मस्तपैकी उपवासाचं धिरडं आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला जवळून दाखवते, थांबा. हे बघा, मस्त अगदी छान जाळी पडलेली आहे. फक्त एक तास वरी तांदूळ भिजत घालायचा आहे. मस्तपैकी पटकन होणारे आपले उपवासाचे धिरडे तयार झालेले आहे. चटणीसोबत सर्व करूया.
हे बघा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि रोजच्या रेसिपीसोबत. तुम्हाला दाखवते किती मऊसूद आपलं हे धिरडं तयार झालेलं आहे. हे बघा, किती छान जाळी पडलेली आहे. हे बघा, अगदी मऊसूद आपलं हे उपवासाचं धिरडं तयार झालेलं आहे. छानच. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास मला कमेंट्स करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.